SHRIPAD ACADEMY, शिक्षणाला जोड संस्कारांची.
नमस्कार, माझे नाव समर्थ दीपक रोडे. मी इयत्ता सहावीत शिकतो. मागील वर्षी झालेल्या पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत मला शिष्यवृत्ती प्राप्त झाली. माझ्या शाळेचे नाव संस्कार बालक मंदिर व माझ्या क्लासचे नाव SHRIPAD ACADEMY. स्कॉलरशिपमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व इंग्रजी असे चार विषय असतात. त्यापैकी आमच्या क्लासमध्ये गणित व बुद्धिमत्ता या विषयांवर जादा लक्ष देण्यात आले. दर रविवारी टेस्ट व त्याचे दुसऱ्याच दिवशी सोल्युशन मिळायचे व आम्हाला वर्कशीट सोडवायलाही मिळायची. गेल्या चार वर्षापासून मी श्रीपाद अकॅडमीमध्ये शिकतो. त्यातील चौथीपासूनच आमची स्कॉलरशिपची तयारी सुरू झाली. आमचे वर्कशीटमधील डाऊट आणि सॉल्व करून मिळायचे. आमचे आमच्या क्लासमध्ये एक्स्ट्रा क्लासेसही व्हायचे व शेवटीच्या पंधरा दिवस आमचे दररोज टेस्ट व्हायची व सोल्युशन मिळायचे. मराठी व इंग्रजी या विषयांसाठी पाठांतरावर विशेष भार असावा. त्यामुळे आमचे पाठांतरही व्हायचे व मराठी आणि इंग्लिश या विषयांचे पॅसेज सॉल्व करून घ्यायचे. बाकी क्लासेसमध्ये बा फक्त दोन दिवस स्कॉलरशिप व नवोदय याचे क्लास घेतात, पण मात्र श्रीपाद अकॅडमीमध्ये दररोज स्कॉलरशिपचे क्लासेस होतात आणि सुट्टीच्या दिवशी एक्स्ट्रा क्लासेसही घ्यायचे. माझे यशाचे श्रेय माझ्या आईवडिलांना, SHRIPAD ACADEMY व शाळेतील शिक्षक यांना जाते. आपल्यालाही स्कॉलरशिप व नवोदयची तयारी करायची असेल तर आत्ता श्रीपाद अकॅडमीला संपर्क साधा व आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.
SHRIPAD ACADEMY, शिक्षणाला जोड संस्कारांची. पत्ता: अंबिका नगर, आईसाहेब चौक, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार पंचेचाळीस बेचाळीस शून्य सहा.